नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की सध्या आपल्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये आलं आहे आणि आता महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला आहे. आणि विशेष म्हणजे की या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी महायुतीला सर्वाधिक मते देत सत्तेत आणलं आहे. आणि सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये असणारे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार माध्यमामध्ये म्हणजे की पुन्हा सरकार आल्यास आपल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. आणि आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर लगेच पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी आता आपल्या शेतकरी बांधवांकडून होत आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की आपल्या मागील हंगामामध्ये दुष्काळ होता, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला आहे. त्यासोबत आपल्या शेतमालाला चांगला बाजारभाव न मिळाल्यामुळे कर्ज फेडू शकले नाहीत. त्यासोबतच बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देत आहेत आणि शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणि अशा या विविध कारणामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी सध्या जोर धरली आहे. आणि लोकसभेमध्ये निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता, कारण की महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल अशी आशा व्यक्त केली जात होती. मात्र सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान, मोफत वीज बिल, लाडकी बहीण योजना या काही फायदेशीर योजना आणल्या आहेत. आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये महाविकास आघाडीने 3 लाखापर्यंत कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर महायुतीनेही कर्जमाफी करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. आणि त्यामुळे आपल्या राज्यामध्ये आता महायुती सरकार आले असून पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी बांधवांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि हीच मागणी आपल्या शेतकऱ्यांच्या तसेच चॅनलच्या माध्यमातून आपल्या राज्य सरकारला करण्यात येत आहे की पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी काही मागणी आहे तर ती पूर्ण करून आपल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तर नेमकं आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्कीच कमेंट करून सांगा. त्यासोबत चॅनल जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक ग्रुप इकडे तिकडे सगळीकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून पहिल्याच कॅबिनेटमध्ये आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी आहे ती आपल्या सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर कर्जमाफी संदर्भात संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.